तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढे असं पाहायला मिळणार आहे. इकडे त्या मानिनीची मैत्रीण सुनीता घरी आलेली असते आणि ती मानिनीला समजावत असते, म्हणत असते, अगं मानिनी, ती गेली आहे तर तू का रडत आहेस? तू स्वतःला का त्या गोष्टीचा त्रास करून घेत आहे? खरं तर एका अर्थाने ती निघून गेली हे बरंच झालं ना, कारण कसं आहे, ती जर घरामध्ये असती तर सतत पार्थ तिच्यामध्येच गुंतत राहिला असता. बरंच झालं ती निघून गेली, तुला तर आनंद व्हायला हवा, असं ती सुनीता त्या मानिनीला म्हणत असते. त्यानंतर ती मानिनी सुनीताला म्हणत असते, अगं मला त्याचं टेन्शन नाहीये, खरं तर आता जर पार्थ आला आणि त्याने विचारलं की काव्या कुठे आहे तर मग मी त्याला काय सांगणार आहे, असं ती त्या सुनीताला विचारत असते. त्यावर ती म्हणते, अगं तू एवढं काय टेन्शन घेतेस, जे खरं आहे तेच तर तुला सांगायचं आहे ना, तू त्याला सरळ सरळ सांगून टाक ना की काव्याचं बाहेर अफेअर होतं म्हणून मीच तिला घर सोडून जायला सांगितलेलं आहे. त्यानंतर ती म्हणते, अगं तू वेडी झाली आहेस की काय, तू मला हे काय सांगत आहेस? खरं तर मी हे असं पार्थला नाही सांगू शकत, कारण मला तर अंदाज देखील नाही त्याला हे सर्व कळाल्यास तो काय करेन. खरं तर माझा मुलगा फार भोळा आहे, तो डोक्यातनं नाही तर मनातनं विचार करतो. त्यावर ती म्हणते, आणि हो ना बघ तर, आणि आपल्या पार्थलाच अशी ही चंट आगाऊ मुलगी मिळाली. तर ती सुनीता म्हणते, पण तुला कशी ग मानिनी ती मुलगी कळाली नाही? त्यावर ती मानिनी म्हणते, अगं खरं तर मला आणखीनही काव्या कशी आहे हे कळालं नाही, कारण तुला सांगू का, ज्यावेळेस मला कळालं तिचं अफेअर होतं, त्यावर ती सुनीता म्हणते, अफेअर होतं असं नाही, तिचं अफेअर आहे असं म्हण. त्यावर ती मानिनी म्हणते, हो ग तेच ते, खरं तर मला ही गोष्ट कळाली नाही, ज्यावेळेस मी तिला गेस्ट रूममध्ये शिफ्ट केलं, पार्थपासनं तिला दूर केलं, त्यावेळेस खरं तर तिला आनंद व्हायला हवा होता, पण तिला असं काहीही झालं नाही. आणि ज्यावेळेस पार्थला ठसका लागला, त्याला पाण्याची गरज होती, त्यावेळेस ती धडपडीनं अगदी काळजीनं तिनं पाण्याचा ग्लास पुढे केला आणि एवढंच काय तर तिने त्याच्यासाठी त्याला भूक लागल्यानंतर फ्रूट सॅलड देखील बनवलं होतं. हे सगळं ती का करत आहे? आणि बऱ्याच दिवसांपासून मी बघत आहे ती बाहेर देखील गेलेली नाहीये. जर तिला खरंच पार्थबद्दल काही वाटत नाही तर ती पार्थच्या मदतीसारखी सारखं धडपडत का असते, असं ती त्या सुनीताला विचारते. तर ती म्हणते, अगं सुनीता, मी काही अशी खाष्ट सासू नाहीये, खरं तर मला असं वाटतं तिने पटकन स्वतःला सिद्ध करावं, जर तिने स्वतःला सिद्ध केलं तर मी स्वतः तिच्याकडे जाईल, तिची माफी मागेन आणि मी केलेल्या चुकीची तिला म्हणेल तुला हवी ती शिक्षा तू मला दे. तर ती सुनीता म्हणते, अगं ती हे कधीच सिद्ध करणार नाही, ती तर फक्त तुझ्याकडे वेळ वाढवून घेऊन टाइमपास करत आहे, कारण ती कोणत्या तोंडाने हे सिद्ध करू शकणार आहे, आपण तर सगळं आपल्या डोळ्यांनीच बघितलेलं आहे, असं ती सुनीता त्या मानिनीला सांगते. आणि तेवढ्यातच त्या सुनीताला कॉल येतो. त्यानंतर ती म्हणते, कॅफेमध्ये ए सी नीट करणारा माणूस माझी वाट बघत आहे, मला जावं लागेल, असं म्हणून ती तिथनं निघून जाते. आणि इकडे मानिनी मात्र स्वतःच्या मनाशीच विचार करत बसलेली असते. आणि त्यानंतर तेवढ्यातच तिथे पार्थ येतो आणि पार्थ त्याने गिफ्ट देखील आणलेलं असतं. त्यावर ती मानिनी म्हणते, अरे पार्थ, तू हे काय आणलं आहेस? त्यावर तो म्हणतो, मी काव्यासाठी गिफ्ट आणलं आहे, पण काव्या मात्र कुठे दिसत नाहीयेत, कुठे आहेत त्या? त्यावर मानिनी म्हणते, मला माहीत नाही, असेल इथेच तिच्या रूममध्ये. त्यानंतर ती मानिनी म्हणते, बायकोला मात्र गिफ्ट आणलंस आणि आईला तर विसरून गेलास. त्यावर तो पार्थ त्या पिशवीतनं गजरा काढतो आणि मानिनीला देतो आणि म्हणतो, मी माझ्या आईला बायको आली तरी देखील विसरलेलो नाहीये आणि कधी विसरणारही नाही. आई तुला असं कसं वाटू शकतं, असं तो त्या मानिनीला म्हणतो. आणि त्यानंतर तो म्हणतो, खरं तर आई, माझे ज्यावेळेस क्लायंट आले होते त्यावेळेस काव्या आधी इथे यायला तयारच नव्हत्या त्यांच्यासाठी भजे बनवायला, पण त्यानंतर माहीत नाही अचानक त्यांना काय झालं, त्या अचानक रेडी होऊन आल्या मस्त साडी घालून आणि त्यांनी भजे देखील बनवले आणि ते क्लायंट तर फारच त्यांचं कौतुक करत होते काव्याचं आणि त्यांनी आम्हाला ब्लेसिंग आशीर्वाद देखील दिले, असं तो त्या मानिनीला सांगत असतो. त्यावर तो म्हणतो, खरं तर आता ते त्या काव्याचं कौतुक करणं थांबवतच नव्हते. त्यावर मानिनी म्हणते, तू देखील आता तिचं कौतुक करणं थांबवतच नाहीयेस पार्थ. त्यानंतर इकडे ती नंदिनी रडत रडत येत असते आणि म्हणत असते, आता मला हे सगळं काव्याला सांगावं लागणार आहे, मला कळत नाहीये मी काय करू, काव्याच मला समजून घेईल. त्यानंतर ती काव्याला कॉल करते तर काव्याचा फोन इकडे पार्थ उचलतात आणि पार्थ म्हणतात, खरं तर काव्या घरी नाही आहेत, इथेच कुठेतरी गेलेल्या आहेत, त्या आल्यानंतर मी तुम्हाला सांगतो. त्यावर तो म्हणतो, काही प्रॉब्लेम आहे का? त्यावर ती म्हणते, नाही पार्थ, असं काही नाही, जर काव्या आली तर तिला मला लवकर कॉल करायला सांगा. त्यावर तो म्हणतो, अच्छा, आम्हाला सांगायचं नाही आहे तर फक्त बहिणीशी शेअर करायचं आहे वाटतं. त्यावर ती नंदिनी म्हणते, नाही पार्थ, असं काही नाही आहे. त्यानंतर तो विचारतो, ठीक आहे, एवढं काही नाही, मी फक्त मजाक केली, पण तुम्ही सांगा तुमची आज टेन्थ ॲनिव्हर्सरी होती आनंद निवासची, कसा गेला तुमचा दिवस? हे ऐकून त्या नंदिनीला पुन्हा रडायला येतं. त्यावर ती म्हणते, पार्थ आपण घरी आल्यानंतर बोलूयात ना, मी घरी आल्यास तुम्हाला सांगते, असं म्हणून ती फोन ठेवते. आणि त्यानंतर पार्थ मात्र इकडे मानिनीला विचारत असतो की आई काव्या कुठे गेलेल्या आहेत, त्या जाताना तुला काही सांगून गेल्या का? त्यानंतर तो बघतो तर कबर्डमधले सगळे कपडे इकडे तिकडे अस्ताव्यस्त पडलेले असतात. आणि त्यानंतर इकडे तो जीवा नंदिनीपर्यंत पोहोचलेला असतो. तो म्हणत असतो, नंदिनी मी काय म्हणत आहे, एकदा तू माझं म्हणणं ऐकून तरी घे, मला माहीत आहे माझं चुकलं आहे, मला माफ कर, पण तू आधी रडणं थांबव बरं, आपल्याकडे पंधरा दिवस आहेत, आपण मिळून काहीतरी सोल्युशन नक्कीच काढू. त्यावर ती नंदिनी त्या जीवाला फार चिडते आणि म्हणते, प्लीज तुम्ही माझ्यासमोरही येऊ नका, असं म्हणून त्याच्यावर ओरडत असते. आणि त्या काव्याच्या रूममध्ये अस्ताव्यस्त कपडे पडलेले आहेत हे पाहून तो पार्थ त्या मानिनीला आवाज देतो आणि त्यानंतर ती मानिनी तिथे येते. त्यावर तो पार्थ त्या मानिनीला विचारतो, आई हे सर्व काय आहे, कपडे असे अस्ताव्यस्त पडलेले आहेत आणि काव्या देखील कुठे दिसत नाहीये. त्यावर ती म्हणते अरे तू हे सर्व मला का विचारत आहेस आणि मला काय माहीत, तिला आला असेल कशाचा तरी राग म्हणून तिने ह्या कपड्यांवर टा काढला असेल आणि कुठेतरी गेली असेल ती. त्यावर तो म्हणतो अशी कशी आई कुठेतरी गेली, तुला ती सांगून गेली नाही का? त्यावर ती म्हणते ती कोणाला काही सांगून कधी जाते का? त्यावर तो म्हणतो अगं मग तू तिला विचारायचंच ना. त्यावर ती म्हणते शांत बस पार्थ, गेली असेल ती, घर सोडून गेली आहे. त्यावर तो म्हणतो अरे अशी कशी गेली आई आणि मुळात तू तिला का अडवलं नाहीस? त्यावर ती मानिनी म्हणते तुला तर माहीतच आहे गेल्या वेळेस देखील ती अशीच घर सोडून गेली होती, ती कोणाचं ऐकते का? असं ती मानिनी त्या पार्थला म्हणत असते. आणि इकडे ती बिचारी काव्या मानिनी काकूंच्या बोलण्याचा विचार करून रडत असते. तिला आठवत असतं मानिनी काकू तिला म्हणालेले असतात माझ्या मुलाला किती जरी भूक लागली तरी देखील त्याच्यासाठी जे चांगलं स्वच्छ आहे असंच खाणं मी त्याला देईल, असं ती मानिनी त्या पार्थला बोलत असते आणि ते सर्व तिला आठवत असतं. त्यानंतर तिचं अचानक लक्ष वॉचकडे जातं आणि ती म्हणत असते खरं तर आता मला फार उशीर झाला आहे क्लाससाठी. त्यानंतर इकडे ती मानिनी पार्थला समजावत असते, कारण तो पार्थ फारच त्या काव्याची काळजी करत असतो. ती मानिनी त्याला म्हणत असते अरे तू किती काळजी करशील तिची, बास झालं तिचं काळजी करणं, ती येईल, ती काही लहान बाळ नाही आहे किंवा ती घराचा पत्ता देखील हरवणार नाही, गेली असेल कुठे येईल ती, मागच्या वेळेस देखील गेली होती मग आली ना बरोबर वापस, तसंच यावेळी देखील येईल ती. त्यानंतर तो म्हणतो आई मला तुझं वागणं खरंच काहीच पटत नाहीये, अशात तू फार विचित्र वागायला लागली आहेस. त्यानंतर तो तिथेच फोन करतो, त्या काव्याच्या मैत्रिणीला कॉल करून विचारतो की अलिशा इथे काव्या आली आहेत का किंवा काव्या तुम्हाला भेटल्या होत्या का? त्यावर ती म्हणते नाही पार्थ. त्यानंतर तो काव्याच्या आईला देखील कॉल करतो आणि त्यांना विचारतो काव्या तिथे आली आहे का? त्यावर त्या म्हणतात काव्या इकडे देखील आलेली नाहीये. आणि त्यानंतर मग पार्थला फारच टेन्शन येतं आणि तो म्हणतो आता काव्या कुठे गेल्या असतील, कारण ज्या प्रकारे त्यांनी ह्या रूममध्ये पसारा घातला आहे ह्याच्यावरनं मात्र एक गोष्ट नक्कीच सिद्ध होते, त्या फार टेन्शनमध्ये आहेत, त्यांच्या मनामध्ये तरी नक्की कसली तरी चलबिचल चालू आहे, कारण मी या रूमच्या अवस्थेवरूनच त्यांच्या मनाची अवस्था ओळखू शकतो. काव्या नक्की कुठे असतील, मला हे लवकरात लवकर शोधायला लागेल. त्यावर ती मानिनी त्या पार्थला अडवते आणि म्हणते शांत बस, तू तिला कुठे शोधणार आहेस, रस्त्यावर तिला जाऊन शोधत बसणार आहेस का तू आता? त्यावर तो पार्थ म्हणतो आई मी माझं बघून घेईल. त्यानंतर त्या मानिनीला फारच वाईट वाटतं, तिच्या मनामध्ये असाच विचार येत असतो पार्थला मी त्या काव्याकडे जाण्यापासनं कशा प्रकारे अडवू. आणि त्यानंतर इकडे कॉलेजमध्ये त्या काव्याला गुरुजी देखील भेटलेले असतात.
तात.
गुरुजी काव्याला सांगत असतात तू खूप मोठ्या चक्रव्यूहामध्ये अडकली आहेस आणि मानिनीने दिलेल्या वचनामध्ये देखील तू अडकली गेली आहेस.
त्यावर ती म्हणते, मला हे सर्व माहीत आहे गुरुजी. त्यावर गुरुजी तिला सांगतात, वाट फार खडतर आहे आणि प्रवासही खूप अशक्य असा आहे, पण तुला तो शक्य करून घ्यावा लागेल. त्यावर ती मानिनी म्हणते, मला हे सर्व माहीत आहे गुरुजी, हे सर्व माझ्याच तर कर्माची फळं आहेत, मग भोगेन मी. त्यावर ते गुरुजी म्हणतात, फक्त तुलाच नाही तर पार्थला देखील भोगावं लागणार आहे. त्यावर ती म्हणते, त्यांना कशामुळे भोगावं लागणार आहे? त्यांच्या वाटेतले सगळे काटे मी स्वतः पार करेन, माझ्यामुळे उगाच त्यांना कसलाही त्रास नको, मला त्यांना आणखी त्रासामध्ये टाकायचं नाहीये. फारच वेळ आली तर मी त्यांना खरं खरं माझा सर्व काही भूतकाळ सांगून टाकेन, पण मला आता त्यांना कसलाही त्रास द्यायचा नाहीये. त्यावर ते गुरुजी म्हणतात, तुझा भूतकाळ ऐकून त्यांना काही त्रास होणार नाही का, असं ते त्या काव्याला विचारतात. त्यानंतर ती म्हणते, जो काही त्रास व्हायचा आहे तो मला होऊ दे. त्यावर गुरुजी म्हणतात, जे काही विधिलिखीमध्ये आहे ते विधिलिखीमध्ये लिहिलेलंच घडत असतं, तू किती जरी ठरवलं तरी देखील तू काही करू शकणार नाही. त्यानंतर ती म्हणते, असं कसं बदलता येणार नाही, मी बदलेन. त्यावर ती म्हणते, गुरुजी तुम्ही कोणतीही गोष्ट स्पष्ट सांगत नाहीये, स्पष्टपणे काही सांगू शकत नाही का? तुम्ही तरी आमची देवासारखी परीक्षा का घेत आहात, असं ती काव्या त्या गुरुजींना विचारत असते. त्यावर ते गुरुजी म्हणतात, नाही काव्या, खरं तर आपल्याला असं वाटत असतं फक्त जन्म आणि मृत्यूच आपल्या हातामध्ये नाहीये, पण असं काहीही नसतं. खरं तर आपल्या हातामध्ये काहीच नसतं, जे सटवाईने आपल्या बळी लिहिलेलं असतं तेच घडत असतं. आपण किती जरी म्हटलं आपण आपल्या मर्जीने जगण्याचा प्रयत्न केला तरी देखील वरच्याच्या मनामध्ये जे आहे तेच घडत असतं. त्यावर ती काव्या म्हणते, असं काहीही नसतं गुरुजी. त्यावर ती म्हणते, आपल्याला हवं तसं आपण जगू शकतो. त्यावर ते गुरुजी म्हणतात, मग ज्याच्याशी लग्नाची गाठ बांधायचं ठरवलं होतं त्याची ती लग्नाची गाठ कशी सुटली आणि दुसऱ्या माणसासोबतच तुझं लग्न कसं घडलं याचा काही तुला अर्थ लागतो का? त्यानंतर इकडे वसू आत्या आणि रम्या त्या विक्रम काकांना भेटण्यासाठी आलेले असतात, पण त्या रम्याला मात्र ही गोष्ट माहीत नसते. त्यावर ती म्हणते, आई तू खरंच नंदिनीची फारच आता चांगलीच परीक्षा घेतली आहेस, तिच्याकडनं तिचा आनंद निवासच तू हिसकावून घेतला आहेस आणि त्याचं नावसुद्धा आपल्यावर आलं नाही. त्यावर ती म्हणते, कधी कधी काही गोष्टी आपण आपल्या हातामध्ये नसतात, बाहेरच्यांचा वापर करून देखील काही गोष्टी साध्य करून घ्यायच्या असतात रम्या. त्यावर ती म्हणते, पण तू माझी मदत तर यामध्ये कसलीच घेतली नाहीस. त्यावर ती म्हणते, मी फोनवर ज्याच्याशी बोलत होते ना त्यानेच हे सर्व केलं आहे आणि आता आपण इथे या कॅफेमध्ये त्यालाच भेटण्यासाठी आलेलो आहोत. ती रम्या म्हणते, अगं आई मग तो माणूस कुठे आहे, कोण आहे आणि कधी येईल? त्यावर ती म्हणते, येतच असेल तोपर्यंत तू ऑर्डर तर दे. त्यावर ती म्हणते, एक कोल्ड कॉफी आणि एक सेरेमन कॉफी. तेवढ्यातच तिथे विक्रम काका येतात आणि म्हणतात, एक मस्त कडक चहा. त्यानंतर ती रम्या बघते तर तिथे विक्रम काका आलेले असतात आणि विक्रम काकांना पाहून ती फार सरप्राईज होते आणि म्हणते, विक्रम काका तुम्ही इथे? त्यावर ती वसुआत्या म्हणते, हो रम्या, ज्या माणसाशी मी फोनवर बोलत होते आणि आनंद निवास ज्या माणसाने ज्या माणसाला हाताशी धरून मी नंदिनीपासनं हिसकावून धरलं आहे तो हेच आहेत असं ती त्या रम्याला सांगते.
त्यानंतर
तर ती रम्या म्हणते, काका खरंच तुम्ही तर खूप मोठं सरप्राईजच दिलं, खरंच काका तुम्ही फार ग्रेट आहात असं ती त्या भास्करला म्हणत असते. तर इकडे गुरुजी त्या काव्याला म्हणत असतात, ज्याच्याबरोबर सप्तपदी चालायचे स्वप्न पाहिले होतेस त्याला सोडून दुसऱ्यासोबतच सप्तपदी तू का चाललीस असं ते त्या काव्याला विचारत असतात.
ते त्यावर
वर ती काव्या म्हणते, बास गुरुजी आता मी खूप थकले आहे, मला कसलाही विचार करायचा नाहीये, मला आता तुमच्या संकेतांचा वीट आला आहे, मला कसलाही अर्थ देखील तुमच्या संकेतांचा लावायचा नाहीये.
त्यावर
वर ती म्हणते, आता जे काही व्हायचंय ते होऊ द्यात, जे काही होणार आहे ते मी माझं बघून घेईल. त्यावर ते गुरुजी म्हणतात, मला टाळून काही संकट टळणार नाहीये.
तर
ती काव्या गुरुजींना म्हणते, संकट कसलं संकट येणार आहे, आणखी एक अग्निपरीक्षा का? त्यावर ते गुरुजी म्हणतात, अग्निपरीक्षा नाही तर यावेळेस तुला सवासणीची सत्वपरीक्षा द्यावी लागणार आहे.
त्यावर
ती म्हणते, म्हणजे काय गुरुजी? त्यावर गुरुजी म्हणतात, तुला हे सर्व लवकरच कळेल, आता एक मात्र मी नक्की सांगतो, शेवटी सगळं काही तुझ्याच हातामध्ये आहे, त्यामुळे तुलाच सगळं काही सांभाळायचं आहे.
आणि
आणि तेवढ्यातच तिथे अलिशा येते आणि अलिशा काव्याला विचारते, हे कोण आहे? त्यावर गुरुजी तिला म्हणतात, त्याने काय फरक पडतो, वेळ फार वाईट आहे, तुम्ही दोघी एकमेकींना सांभाळा आणि तिथनं ते निघून जातात.
त्यावर
ती म्हणते, काव्या हे असे का म्हणून गेलेत, मला तर ह्यांनी घाबरवलं. त्यावर ती काव्या म्हणते, सोड ना अलिशा, त्यांची ती सवयच आहे, सवय म्हणण्यापेक्षा आवडच म्हण. त्यानंतर ती म्हणते, म्हणजे तू काय म्हणतेस? त्यावर ती म्हणते, सोड ना, तू नको लोड घेऊ ह्या सर्वाचा.
त्यानंतर
त्यानंतर इकडे जीवा आणि नंदिनी दोघेही घरी आलेले असतात आणि त्या मानिनी काकू नंदिनीला विचारतात, काय मग कशी झाली आनंद निवासची टेन्थ ॲनिव्हर्सरी? त्यावर ती म्हणते, फार छान झाली काकू, आणि जीवाने जे काही मला आज सरप्राईज दिला आहे ते मी अख्ख्या माझ्या लाईफमध्ये कधीही विसरणार नाही.
आणि
त्यानंतर इकडे काव्या त्या अलिशाला म्हणत असते, अलिशा मला आता ह्या सगळ्या गोष्टींचा फारच कंटाळा आला आहे. त्यावर ती म्हणते, मला तर आता मरून जावंसं वाटत आहे. त्यावर अलिशा म्हणते, आणि जरी तुला मरण आलं ना तरी देखील पार्थ जीजू ते मरण स्वतःवर ओढून घेतील. त्यावर ती काव्या म्हणते, मी असं होऊ देणार नाही, मी त्यांना नाही मरू देणार.
त्यानंतर.
तर ती अलिशा म्हणते, तुला कळत नाहीये पण हळूहळू तू आता पार्थ जीजूंच्या प्रेमामध्ये पडत चालली आहेस. त्यावर ती म्हणते, खरंच तिकडे बघ वरती, मी जे बोलले आहे ते खरंच आहे, आता तर याचा पुरावा देखील तुला मिळाला आहे. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.